हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी या देशाला संविधानाच्या माध्यमातून लोकशाहीचा दागिना दिला, ते विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य कवी महर्षी वाल्मिक, संत सेना महाराज, संत गाडगे महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, माता सावित्री, माता जिजाऊ, माता रमाई, सर्व महापुरुषांना या ठिकाणी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आज ज्यांचा वाढदिवस आहे ते शिवसेनेचे पक्षनेते, शेतकऱ्यांचे नेते, गोरगरिबांचे कैवारी, दिव्यांगाचे आधारवड, दीनदलितांचे कैवारी, आपल्या या राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री, या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं विचार मंचावर उपस्थित सर्व महायुतीचे, शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, महायुतीचे सर्व नेते मंडळी, समोर नामदार पाटील साहेबांना शुभेच्छा पर आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की 5 जून ही एक या पारधी गावाची पर्वणी असते. सकाळपासून आपण बघतोय की नामदार पाटील साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी जिल्ह्याभराहून या ठिकाणी लोक येत आहेत. मी आपला जास्त वेळ नाही घेता मी एकच सांगेल की नामदार पाटील साहेबांसारखा नेता हा 100 वर्षापेक्षा जास्त दिवस जगावा, कारण गोर गरीब लोकांना सोबत घेऊन चालणारा हा नेता, कधी जातीपातीचं राजकारण न करणारा हा नेता, माझ्यासारख्या सामान्य माणसाला, पत्र पेपर विकणाऱ्या माणसाला, वृत्तपत्र वाटणाऱ्या माणसाला पंचायत समिती तिकीट दिलं, तिकीट दिल्यावर निवडून आणलं, माझ्यासाठी मताचा जोगवा मागितला आणि त्यानंतर जनरल जागेवर मला सभापती केलं. एवढ्यावर न थांबता या जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये मी जिथे साहेबांना विनंती केली की साहेब, या ठिकाणी बौद्धविहार पाहिजे, साहेब, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती पाहिजे, साहेब, इथे तथागत गौतम बुद्धाची मूर्ती पाहिजे. जवळपास 45 बौद्धविहार या मतदारसंघामध्ये देणारा हा माणूस, जातीपातीला थारा न देणारं हे नेतृत्व. आणि सांगायला आनंद वाटतो की साहेब, अनेक आम्ही आमदार बघितलेत, खासदार बघितले, मंत्री बघितलेत, परंतु आपल्यासारखा सर्वसामान्यांचा नेता आम्ही आपल्यातून बघितला. मी आपल्या सर्वांची जास्त वेळ नाही घेत, आम्ही साहेबांना या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.